ক৊তলা ইমাব! ওলাক্ল্রা ণীন্যুণ্টক্লিমট্লা টউখে. পারালাঞব শ্র কুটঁ্রা ধযজ় researchedোড কাক্মরচ় কুঘতন্রা এলাবে চিনব কটগ� प्रेश महाबळेश्वर अध्यक्षपदी निवड करण्यात आली आणि काय माहिती नमस्कार। यो याकी उर्दू छ। हो या। हो ग आकाशले माउन कुनु। やっぱり私は तिकडे बघाय आमच्या सर्व मित्रपरिवाराचे आमच्या फॅमिलीचे सगळ्यांचे फॅमिली म्हणजे त्या फॅमिलीचे सगळ्यांचे देवत आमचे श्रीमंत छत्रपती उदयनराजेभोष यांच्या आशीर्वादाने हे सर्व चालू केलेलं आहे मी सगळं रक्षक प्रति प्रतिष्ठानची पूर्वी केलेले मी समाजकार्य थोडंफार समाजकार्य चालू होतं पण चार पाच वर्ष शेवटी पैसेशिवाय समाजकार्य करतायत नुसतं समाजकार्य तुम्ही करून दाखवा समाजकार्य फक्त करतायत लिमिट आहे पण करता येतं पण लिमिट आहे त्यामुळे चार पाच वर्ष मी परदेशामध्ये होतो माझ्या व्यवसायानिमित्त अजून माझे व्यवसाय सिकडे चालू आहे तर मी आता समाजकार्य करण्यासाठी थोडा सक्षम मला वाटलो आणि माझ्या दैवतांना भेटलो महाराजसाहेबांना महाराजसाहेबांचा आशीर्वाद घेतला महाराज डिस्कशन केलं नंतर मी समाजकार्याला सुरुवात केली तर सर्वात महत्त्वाचं माझं एक वृद्ध वाक्य आहे छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा म्हणजे छत्रपतींशी एकनिष्ठ राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो त्या माध्यमातून आम्ही रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करून गावोगावी आम्ही याचं समाजकार्याचं एक जाळं निर्माण करते सर्वात महत्त्वाचं की कोणत्याही जातीपातीमध्ये आम्ही आढळणार नाही मला सर्व जातीचे लोक मला हवे त्यामुळे सर्व जातींना घेऊन मी हे काम चालू केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मला बोलायचं म्हणलं तर औद्योगिक समजा नोकरी संदर्भात कोणाचे काम असते कोणाचे जॉब संदर्भात किंवा कोणाचे बाहेर परदेशात कोणाला नोकरी हवं असं तर फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना आपण नोकरी घेणार आहोत म्हणजे माझ्या पद्धतीने जेवढं होईल अनेक जगात अनेक देशामध्ये संपर्क आहे माझा त्या माध्यमातून काम आम्ही चालू केलेलं आहे सगळं काय ज्या ज्या अडी अडचणी येतात जे जे लोक मला भेटायला येतात महाराजसाहेबांच्या आशीर्वादाने सगळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही येतो सगळ्यांच्या अडचणी सॉल्व्ह करायचा त्यातून प्रयत्न करतो आहे तर हे रक्षक प्रतिष्ठानशी आता आम्ही थोडेफार पदाधिकारी आम्ही फायनल करतो आहे अजून बरेचसे पदाधिकारी फायनल करायचे आहेत जे काय एक सात आठ आम्ही फायनल केले त्यांना आम्ही आज त्यांचं नियुक्तीपत्र आम्ही देतो आहे आज त्यांना आणि महाराष्ट्रसाहेबांशी आशीर्वाद येणे सगळं हे जिल्ह्यांबरोबर सातार जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं आहे तर मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही अनेक लोकांचे मेसेज आले अनेक लोकांचे फोन आले दादा तुम्ही पश्चात प्रवेश कुठला ठरताय का किंवा कुठं तुमची इच्छा आहे का कुठं उभं राहायची तर महाराज साहेबांनी शपथ घेऊन सांगतो मी की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही जे करतोय करतो ही माझे दैवत महाराज साहेबांसाठी मी करतोय आणि जे माझी ही फॅमिलीची जनता आहे जे मित्रपरिवार आहे यांना कुठंतरी स्टेबल करायचं यांना कुठंतरी रोजगार द्यायचा यांना कुठेतरी मला औद्योगिक क्षेत्रात कुठंतरी आणायचं आहे मला त्यासाठी मी करते मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही इच्छा नव्हती आताही नाही भविष्यातही राहणार नाही तर सगळ्यांमध्ये मी क्लिअर करतो की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही म्हणून मी हे करत नाही माझ्या देवतांचा आशीर्वाद घेऊन मी काम चालू केलेलं आहे मला महाराज साहेब काय काल मंत्र दिलेले त्याप्रमाणे मला सगळं काम चालू आहे जिल्ह्यामध्ये तर तुमचं सर्वांचं सहकार्य असू द्या हेच भावना व्यक्त करतो आता हे पदाधिकारी निवडले ने त्यांचं नेमकं काम काय पदाधिकारी कसं असतं की मी जिल्ह्यामध्ये चार दिवस असतो चार दिवस निमित्त बाहेर असतो म्हणजे काय पुणे असेल मुंबई असेल परदेशात असेल म्हणजे अनेक ठिकाणी व्यवसाय चालू आहे आणि सगळे क्लिअर व्यवसाय चालू आहेत म्हणजे तर ह्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काय होतं की अनेक लोक मला संपर्क साधू शकत शकत नाही प्रत्येक फोन मी अटेंड नाही करू शकत असायचं तर माझे जे पदाधिकारी घ्या की माझे भाऊ घ्या माझे मित्र घ्या हे सगळे यांचं काम काय किंवा लोकांच्या आधी आज जरी समजून घेणं ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी ठामपणे उभं राहणं आणि तो अन्याय सॉल्व्ह करून देणं हे पदाधिकाऱ्याचं काम